Kolhapur जिल्ह्यात शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये फौजदारी, बँकेची थकीत वसुली, महापालिकेची पाणीपट्टी आणि घरफाळा वसुली, दिवाणी, अपघातातील भरपाई अशी सुमारे ४,००० प्रकरणं निकाली काढण्यात आली. तर ४३ कोटी २५ लाखांची भरपाई पक्षकारांना अदा करण्यात आली. जिल्ह्यातील सर्वच न्यायालयात शनिवारी राष्ट्रीय लोक अदालत पार पडली. या लोक अदालतीचं उद्घाटन जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्या हस्ते तर RV. Adone, DV. Kashyap, S. S. Tambe, A. S. Waikar, S. A. Bafna, M. M. Gajia, S. B. Deore, I. M. Naikwade, P. K. Agnihotri यांच्या उपस्थितीत न्यायसंकुलात झालं. न्यायालयाकडील 19,847 प्रकरणं आणि दाखलपूर्व 39,476 प्रकरणं या लोक अदालतीत ठेवण्यात आली होती. मोटर अपघात नुकसान भरपाईची 90 प्रकरणं निकाली काढत 7,88,49,000 रुपये मंजूर करण्यात आले. ग्रामपंचायत, महापालिकेकडील थकीत घरफाळा, पाणीपट्टी वसुलीची 968 प्रकरणं निकाली काढण्यात आली. त्यातील 2 कोटी 97 लाख रुपये देण्यात आले. दरम्यान भूसंपादन आणि मोटर अपघाताच्या दाखल खटल्यांपैकी 50%पेक्षा अधिक खटले सर्किट बेंचच्या राष्ट्रीय लोक अदालतीत निकाली काढण्यात आले. या लोक अदालतीचे पॅनल प्रमुख न्यायमूर्ती SG. Chapalgaonkar होते.